नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली दिनांक चौदा नोव्हेंबर. बिहार विधानसभेच्या ताज्या निकालांनी देशातील राजकीय प्रव वातावरणाला नवचैतन्य प्राप्त झालेलं असून राष्ट्रीय लोकशाही आघाडीने एन डी ए मिळवलेला अभूतपूर्व विजय हा विकासाच्या राजकारणावर जनतेने व्यक्त केलेला ठाम विश्वास असल्याचे मत विविध स्तरातून व्यक्त होते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या संयुक्त नेतृत्वाला मिळालेला हा जनादेश सशक्त भारताच्या दिशेने देशाला देशाची मजबूत पावले असल्याचे सांगली भाजप पदाधिकाऱ्यांनी नमूद केले. या विजयाचा आनंद सांगलीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भाजप सांगली शहर जिल्हा आणि भाजप सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीने आमदार सुधीर गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर जल्लोष सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. दुपारनंतर कार्यकर्त्यांची गर्दी कार्यालयाच्या परिसरात वाढत गेली आणि निकाल स्पष्ट होताच विजयी घोषणा, ढोल ताशे, फटाक्यांची आतषबाजी आणि आनंदाचा महापूर उसळला. परिसरात भारत माता की जय, नरेंद्र मोदी जिंदाबाद, एन डी ए विजयालाच जय अशा घोषणा घुमत होत्या. विजय उत्सवात सहभागी झालेल्या पदाधिकाऱ्यांनी बिहारच्या सुजाण जनतेप्रती कृतज्ञता व्यक्त करताना हा निकाल देशाच्या विकासाभिमुख राजकारणाला मिळालेला जनादेश असल्याचं म्हटलेलं आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी म्हटलंय की बिहारच्या जनतेनं पुन्हा एकदा विकासाच्या बरोबर उभे राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा विजय केवळ एन डी एचा नसून संपूर्ण देशाच्या प्रगतीचा विजय आहे. महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांनी बिहारात मोठा विश्वास निर्माण केलेला असून या मतांच्या रूपाने त्याची दाद मिळाली आहे आणि यावेळी अन्य पदाधिकाऱ्यांनी देखील भविष्यातील विकास कामांना गती देण्यासाठी भाजप सज्ज असल्याचं सांगितलं आहे. सांगलीतील या जल्लोष सोहळ्याने एन डी एच्या विजयाची छटा शहरात उमटलेली असून पुढील काळात केंद्र आणि राज्य पातळीवरील विकास प्रकल्पांना मिळणारी गती बिहारप्रमाणेच महाराष्ट्रातही दिसून येईल असा विश्वास भाजप पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. यावेळी भाजपा जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, स्मिता भाटकर, जिल्हा उपाध्यक्ष महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष सौ स्वातीताई खाडे, सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे, सौ मंजिरी गाडगे, सर्व माजी नगरसेवक, जिल्हा परिषद अधिकारी, मंडलाध्यक्ष, मंडल अधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.